नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
राज्यातील ज्या गिरणी कामगारांनी घरासाठी आपली नोंदणी केलेली आहे मात्र घरे मिळालेली नाही त्यांना लवकरच घरे वाटप करण्याचा कार्यक्रम केला जाणार आहे. तसेच ज्या गिरणी कामगारांनी घरासाठी अर्ज नोंदणी केली नाही त्यांनाही घरासाठी अर्ज नोंदणी करण्यासाठी लवकरच संधी दिली जाईल, असे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन गिरणी कामगारांच्या विविध अडचणींसंदर्भात चर्चा केली. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राज्यातील गिरणी कामगारांना घरे देण्याबाबत राज्य सरकारने सकारात्मक निर्णय घेतला आहे. ज्या गिरणी कामगारांनी आपले अर्ज नोंदणी केलेली आहे त्यांना लवकरच घराचा ताबा दिला जाणार आहे. तसेच गिरणी कामगार म्हणून काम केलेले आहे मात्र घरासाठी अर्ज नोंदणी केलेली नाही त्या सर्व गिरणी कामगारांना घरासाठी अर्ज नोंदणी करण्याची संधी उपलब्ध करून देणार आहोत. गिरणी कामगारांना प्राधान्य, कुटुंब लाभार्थी यादीतील लाभार्थ्यांप्रमाणे मोफत रेशनिंगवरील धान्य देण्यात यावे अशी मागणी कृष्णात मोकळे यांनी केली. तसेच कडेगाव तालुक्यातील रस्ते कामासाठी निधी मिळण्याची मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिराळा तालुका अध्यक्ष अशोक पाटील, दीपक पाटील उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.